नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण राजम्याच्या पिकावरती आलो होतो पाहणीसाठी आणि हा जो प्लॉट आहे खामगाव येथील रामेश्वर रघुनाथ सोनवणे यांचा शेतकरी आपल्यासोबत आहे. यांनी लागवड केली होती 1 ऑक्टोबरला आणि रब्बी हंगामामध्ये कमी कालावधीचं हे पीक पाहिलं जातं. आपल्या इकडं होत नव्हतं, पण मागच्या वर्षी भाऊनी केलं होतं. मागच्या वर्षी किती केलं होतं सर भाऊ तुम्ही?
11 क्विंटल केलं होतं.
11 क्विंटल. किती?
38 गुंठ्यामध्ये.
38 क्विंटल 11 क्विंटल झालं होतं का?
11 क्विंटल झालं.
काय भाव विकलं होतं?
8,500.
कुठे विकलं होतं ते?
आपलं केजला, बीडमध्ये.
केजला. आणि लागवड किती तारखेला करेल तुम्ही?
ही 1 ऑक्टोबर.
1 ऑक्टोबरला लागवड केली म्हणजे 80 दिवसात आला.
80 दिवसात फायनल हो समजा.
आणि पाणी किती लागतं याला?
80. पाणी याला समजा जमिनीच्या हिशोबानं, हलक्या जमिनीला थोडं शिल्लक घ्यावं लागतं हप्त्याला, आणि भारी जमिनीला 15 दिवसाचं असलं तरी काही अडचण नाही.
हां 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 हे पट्टा पद्धत केलेली तुम्ही.
पट्टा पद्धत.
लोक भरपूरसे पेरता पण आहे. आता केस बीडला तिकडे पेरताय, आपल्याकडे काही पट्टा पद्धत करताय.
आणि आपल्याकडे आता समजा मागच्या 2 वर्षापूर्वी आलेला होता, मागच्या पहिले परीक म्हणून करून पाहिलं, ह्या वर्षी आपण ह्यावर परीक म्हणून करून पाहिला.
हां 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 हां
तर समजा लवकर जर 1 ऑक्टोबरच्या अगोदर जर पेरल्या गेला तरी आपण याच्यात 2 पिकं आम्ही घेऊ शकतो, घेऊ शकतो.
हां घेऊ शकतो बा लवकर पाट जर कधी पेरला, समजा मक्का लवकर काढून टाकली, मुरघास चोरला मक्का आहे किंवा भुईमुंगाचे जे क्षेत्र आहे मुंगाच्या क्षेत्रावरती, पण जास्तचं पाणी झालं तर तो पण प्रॉब्लेम येतो ना त्याला.
हां, लवकर असलं तरी हां, तरी एकदम सक्सेस आहे, चालू शकतो एकदम ओके. नाही, जमीनचा पाहून अंदाज करावा लागतो ना, जमीनचं हलके भारी.
हां कारण हां
ह्या जमीनला समजा 1 ऑक्टोबरच्या आत पेरला काही अडचण नाही, हे मित्र होणार जमीन नाही, जाड जमीन चालेल.
हां पण जास्त जाड जमिनीला चालणार नाही, ते उबळून जातं त्याचं.
जाड जमीन समजा दिवाळीच्या वेळेस समजा नोव्हेंबर महिने एकदम
हां हां आता हे किती दिवसामध्ये सोंगालीला हा प्लॉट?
आणखी 8 दिवस चालतो सोंगाला, काहीच अडचण नाही.
हो का, 8 दिवसामध्ये सोंगायला चालतोय आता.
हां, 8 दिवसात पिवळी झाली शेंगा, तर आणखी वाळले की चालते 8 दिवसात, काय अडचण याला, चांगलं एकदम.
हां हे आपण मस्त बघू शकता. आता हे शेंगमध्ये झालेलं आहे. फवारण्या किती केल्या होत्या तुम्ही?
फवारणी 3 केल्या होत्या.
3 फवारण्या केल्या होत्या.
हां, पण वातावरण हिशोबाने समजा आज 2 तरी करावं लागतं वातावरण, पण आपलं वातावरण चांगलं सापडलं होतं तर 3 झाले होते.
हां हां वातावरण जसं असलं, हां जास्त धुकं वगैरे आलं तर.
हां,
शेतकरी मित्रांनो, प्रामुख्यानं बघायला गेलं तर राजमा पिकामध्ये रस शोषण किडीचा प्रादुर्भाव जास्त येतो, म्हणजे थ्रिप्सचा अटॅक याच्यावरती येतो.
थ्रिप्स आणि एखाद्या समजा वातावरण जर चेंज झालं तर आळीचं होऊ शकतं ना शेंग पाकाच्या वेळेस,
हा आळाईचाही, हा शेंग पाकाच्या वेळेस कुठलंही तुम्ही शेंगवर्गीय पीक करता असेल, हा शेंगवर्गीय पीक करता असेल तर आळाईचा प्रॉब्लेम तिथे येतोच.
पण थ्रिप्सचं जास्त प्रमाण चालतं.
आणि आपण पहिलेही सांगत आलेलं की याच्यावरती रस शोषण किडीचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात होतो आणि शेंग भरणीच्या अवस्थेमध्ये पोटॅशयुक्त खतं तुम्हाला देणं गरजेचं आहे. जर का तुम्ही पेरलेलं असेल तर फवारणीतून काही ग्रेड देऊ शकता आणि ड्रीपवरती असेल तर मग तर काही वांदाच नाही, मग ड्रीपने आपण ड्रीपवरती जास्त आवरेज तुम्हाला शिल्लक वाटतंय.
ड्रिप जास्त आणखीन आवरेज जास्त शिल्लक बसतं एकदम. हां, फक्त अंतर हे पट्टा पट्टा थोडं अंतर कमी करायचं, आवरेज वाढतं, काहीच अडचण नाही.
पण हां याचं थोडी दाट करायची लागवड.
दाट करायची.
हे लागवडचा पट्टा 4 फुटाचा का तुमचा बेड?
यो 4.5चा होता, म्हणजे नळीचं अंतर तसं 4च ते, पण बाजूची साईड धरलं तर ते 4.5ला वाढतं बाजूचा दोन्ही.
4.5 फुटाचा आहे. हां 4.5 फुटाचा आहे ते. आणि दोन्हीमध्ये अंतर बघा तुम्ही,
हे जवळपास 16 नाही एका म्हणजे 16 इंचाचं आहे, याच्यात 10 इंच कोळप सहज बसतं, सहज एकदम सुरुवातीच्या काळामध्ये.
1 फूट आहे, 16 इंचाचं आहे दोन्ही लाईनमधलं. हा सहज चालतं सुरुवातीच्या काळात आणि मध्ये कोळपं जोरात चालतं.
मध्ये एकदम 22 इंच 23 इंच कोळ पास सहज चालते.
हां बेस्ट. आता यावर्षी किती लागवड केलेली तुम्ही राजमाची?
यावर्षी आता 3 एकर केलेली, 3 एकर ह्यो सोडून 3 एकर केलेली.
3 एकर केली का? आता हे काढून आणि 2 एकर हे सोडून 3 एकर केलं का?
हां, आता ह्यो समजा 10-12 गुंठ्यात प्लाट या, 10 गुंठ्याचा
हां हां तर 6-7 हजार रुपये भाव गेला तरी शेतकऱ्यांना पुढं.
तरी पुरतं, म्हणजे डॉलर बक्षी याचं उत्पन्न शिल्लक आहे.
हां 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 हां
डॉलर आपलं चांगलं आहे, ते पीक चांगलं आहे, पण त्याच्याबद्दल लंबरचा प्रमाण कमी, चांगलं उत्पन्न आहे याचं बी.
हां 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 याच्यात मर उबळ वगैरे येत नाही जास्त, कमी कालावधीचं आहे.
हां, आणि कमी कमी दिवसात येतं कालावधी, कमी कालावधीचं आहे.
हां आणि आपल्याकडे होत नाही म्हणून शेतकऱ्यांना थोडी शंका होती, काऊन घेईन काय घेईन, कारण की कुठलंही पीक शेतकरी आम्ही ज्यावेळेस विकलं इथं, आता आम्ही 100-200 एकर साधारणतः बियाणं दिलं तर शेतकऱ्यांना शंका होती किंवा इथं व्यापारी नाही, आपल्याकडे होतच नाही तर व्यापारी तयार कसा होईल?
हां, दिले. हे बा आता परीख करून पाहायचं का आम्ही, कोणी आपल्याला बाहेर गेलं तर बाहेर आणखी पाहायला भेटतं, करायला पाहिजे, काय अडचण आहे.
हां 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 ते तर आहेच. हां नाही ते तर आहे.
बाहेर बीड का लांब थोडं एवढं काही,
पण यावर्षी काय झालं की लागवड आपल्याकडं वाढली ना, त्यामुळं 100% व्यापारी कोणी कोणी तयार होणारच आहे.
तर आपल्याकडे मोर मार्केटिंग चालू शकते. हां, आमचे सुनील शेटने घेतलं, सुनील पाटणी, हां आंधारीची, त्यांनी ते मार्चच्या एप्रिलच्या काळात घेतलं ना, एप्रिलमध्ये, पण ते माल हलका म्हणजे कमी भावात गेला तो.
सुनील पाटणे आपल्या अंधारीचे, त्यांनी खरेदी. हां हां तो म्हणजे उन्हाळी माल आलाच.
म्हणून आता काहीचा हिवरा आला, टेम्परेचर जास्त, टेम्परेचर जास्त जादा होत,
पण ते हलका कशामुळे राहिला तर मागच्या वर्षी पाऊस कमी पडला आणि टेम्परेचर जास्तीचं. आता जर कधी बघायला गेलं शेतकरी मित्रांनो प्रामुख्यानं तुम्ही जर कधी समजा आता 31 तारखेपर्यंत ही लागवड केली, जानेवारी फेब्रुवारी आपल्याकडे थंडाच काळ राहतो आणि मार्चमध्ये तुम्हाला थोडं शेवटच्या पाणी टप्प्यात जास्त पाणी द्यावं लागणार.
थंडच राहतो, पाण्याचं प्रमाण थोडं मोकळं थोडं लागतं याला.
ज्या शेतकऱ्यांकडे चांगलं पाणी त्यांनीच करा आता इथून पुढं, त्यांना पाण्याची अडचण नाही अशा शेतकऱ्यांना लावायला काही अडचण नाही.
हो, आणि ज्याची करण्याची इच्छा त्यांनाच घरी विशेष म्हणजे
हां म्हणजे कसं आहे शेतकऱ्यांना आपण प्रत्येक वेळेस सांगतोय, फक्त काय बाजरी वगैरे केली तर जास्त टाईम जातो, मक्का केली जास्त टाईम जातो, पुढं अद्रक करणे मिरची करणे, कमी कालावधीचं हे पीक आहे.
हा जादा जात. ठीक आहे.
आणि फवारणी तुम्ही बघू शकता, यांनी 3 ते 4 फवारणी इथं केलेलं आहे, ड्रीप लाईनवरती होतं. आणि आता जर का बघितलं शेंगा, आता हे झाड आहे तशी याच्याबरोबर ते शेंगा बघू शकता तुम्ही, एकदम लाग आहे इथं सुंदर लागलेला आहे, काही परिपक्व पण झालेलं आहे. याला काही झाडं म्हणजे एक टाईम सोंग येते, काढणीला येतं का टप्प्या टप्प्या काढणे मागं पुढं होतं का?
नाही थोडं मागपुडी होतं एकदम. हां, तो थोडं 2 दिवस लेट बी की बस समजा नाही, फुटाच्या अवस्थेत म्हणजे त्याच्या राहतो काढावा लागतो, एकंदर आलं थोडं मागपुडी होतच ना झाड मग.
काही अडचण नाही. शेंग फुट्टी घ्यायची जर का, हां जास्त, हां थोडंफार मागं पुढं होऊ शकतं समजा.
हां, त्याच्यात या आलं काही ठिकाणी येऊ राही
हां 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 काढणी काय मळणी यंत्रणा आपल्याच का?
आपलं मशीनवरतीच एकदम भारी.
हां उपनेर जे आपले जे मळणी यंत्र आहे त्यांनाच.
हां चालतं. जे आपण सोयाबीन काढतो, डॉलर काढतो, डॉलरची चाळणीला काही एकदम ओके लगी.
हां डॉलरचे चाळणी नेऊन जाते.
मागच्या वेळी तसं केलं ना, एक पलाट डॉलरचा होता आणि एक राजमीचा शेजारीच होता, तर डॉलर पत्ता हा 15 दिवसांनी पलाट लवकर आला होता.
हां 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 लवकर आला होता.
संगच लगी
हां हां डॉलरचं किती उत्पन्न झालं तुम्हाला?
डॉलरचा 11 क्विंटल
पण डॉलरचं असं आहे की जी हा नाही म्हणजे आपण डॉलरला हलकं नाही समजत आहे, पण जमिनीवरती फरक आहे.
नाही, त्याच्यावर त्याचं उत्पन्न भारी चांगलं आहे. जमिनीवर याला कोणती जमीन सूट होती
जाड जमीन जर कधी असली कॉटन ब्लॅक सॉईल म्हणजे काळपुटी जमीन आहे तर तिथं डॉलर करायला हरकत नाही.
ओरिजिनल येतो,
पण तुम्हाला जर कधी अशा हलक्या जमिनी तर तिथं तुम्हाला राजमा करणं गरजेचं आहे. किंवा याच्यापेक्षा काही लोकांना डॉलर करायचं नसतं की त्याचं कारण की पुढं धुकं जास्त येतं, उबाळ जास्त येतो, मर रोग जास्त प्रमाणात येतो.
काहीच अडचण नाही. हा
मागच्या वर्षी ज्या लोकांनी कपाशीच्या क्षेत्रावरती डॉलर केलं होतं तिथं फायटोथिरम, फ्युझेरियम आणि सिसिरिया नावाच्या बुरशीमुळं मर रोग जास्त आला. पण याच्यामध्ये मर कधी बघितली आपण तर छोट्या क्षेत्रावरती मर कुठेही आलेली नाही आहे. आता आपण इथं याच्यासाठी आलो की हा परिपक्व एक बी प्लॉट नव्हता आपल्या पट्ट्यामध्ये, पण आमच्याकडे काल भाऊ आले होते, त्यांनी सांगितलं की आमच्याकडे एक परिपक्व प्लॉट आहे, त्याच्यामुळे आपण इथे एक व्हिडिओ काढण्यासाठी आलो की शेतकऱ्यांना सांगू शकतो आपण की बा तुम्ही करू शकता कॉन्फिडन्सली, काही अडचण नाही.
नाही
शेंग याच्यापेक्षाही लंबी होती का याची?
नाही, एवढीच लंबी आहे ती हिच्या, म्हणजे याच्यावर तर कमी असते, पण आपण खतं सोडल्यामुळे एकदम व्यवस्थित.
एवढी लंबी. हां हां बस तर. हां आणि याचं जर कधी ड्रिपचा हा फायदा आहे समजा की आपण कुठलीही खतं देऊ शकतो बा ऐन टाईमवरती.
ड्रिपचा फायदा आहेच भेटतो. हां,
आणि काय सोगणी झाल्यानंतर किती दिवसाला काढणे चालतंय?
एक वाळेल असलं की 10 दिवस काही अडचण नाही. एक 4-5 दिवस वावरात वाळू द्या, 2 दिवस थप्पे मारून घ्यायचे, मग कावा काढू शकता तुम्ही, काहीच अडचण नाही.
काहीच अडचण नाही. हां, कावडू शकता तुमच्या हिशोबानं. हां हं.
आणि एक महत्त्वाची गोष्ट, जिथे डॉलर येत नाही, जिथे गहू येत नाही, तिथे एकदम नंबर एकचं पीक येणार आहे.
हं. हां, येणार आहे.
आता ह्या वर जर गेलं माथ्यावर तिथे मेघ बी जात नाही वावरात.
हां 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 हां. अरे तुम्ही घरचंच बियाणं टाकलं होतं का?
हट घरचंच बियाणं.
भरपूर शेतकऱ्यांनी शंका ती बा घरचं बियाणं चालतं का?
नाही, चालतं चालतं, काहीच अडचण नाही,
शेतकरी मित्रांनो, मी जरी दुकानदार असलो तर आम्ही प्रमुख कारण हे बी होतं, भाऊने आम्हाला सांगितलं आम्ही घरचं बियाणं टाकलंय, कुठेही वेल निवडले नाही, घरचं बियाणं याने टाकलंय.
काहीच नाही.
पुढच्या वर्षी जर का तुम्हाला बियाणं ठेवायचं असेल तर तुम्ही जाड स्वतः जाड निवडून हा स्वतःचंच बियाणं ठेवलं तर तुम्ही पाच जाड कमी जाईल.
तो स्वतः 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 स्वतःच ठेवू शकते. आणि मागच्या वर्षी मी केरला गेलो घेऊन आणि तिथला व्यापारी एकदम माल आपला नंबर एकचा माल होता, ते नंबर एक माल आहे ना तुमचा, ते त्यानेच मला सल्ला दिली, म्हणे भाऊ खायला बियाणे कधी येत्या, 150 रुपये 180 रुपये किलोचं खायचं घेत्या, तुम्ही स्वतःच बियाणं, त्यानं मला एक कट्ट बळजबरी वापस केलं.
हां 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 साईज. हां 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 बरोबर, तेच फायदा झाला तुमचा.
तेच फायदा त्या खूप लावला.
नाहीतर आता बियाणं 170 रुपये किलो जाते, तर ते घरचं जे बियाणं असलं तर तुम्हाला 80-90 रुपये जाईल. आणि त्याच्यातलं काय आपल्याकडे नवीन पीक असल्यामुळे ट्रान्सपोर्टेशन वगैरे नाही रेट लागले, पण पुढच्या वर्षी तुम्ही घरचं बियाणं ठेवू शकता आणि आपल्याकडे व्यापारी नक्कीच वाढेल. याचंही कारण की 200-300 एकर झालेलं आहे यावर्षी, तुम्हाला योग्य पटलं तर, नाही तर व्यापाऱ्याचा आपण पुढे नंबर प्रोव्हाइड करणार आहे.
हां
आणि तुम्हाला जर कधी समजा राजमाविषयी काही माहिती हवी असेल तर आम्ही याचा एक व्हॉट्सअप ग्रुप बनवणार, तुमचा मोबाईल नंबर ते टाका. हा तुम्हाला आम्ही फवारणीचं शेड्यूल असेल, व्यापाऱ्याचा नंबर असेल, कुठं विक्री उपलब्ध आहे, या सगळ्या गोष्टी आम्ही प्रोव्हाइड करू. जे शेतकरी राजमा लावणार आहे नक्की त्यांनी तुमचा नंबर कमेंट बॉक्समध्ये टाका. आम्ही सगळ्यांचे नंबर घेऊन आम्ही एक राजमा उत्पादक ग्रुप असा तयार करणार आहे, जेणेकरून शेतकऱ्याला विक्री कुठं होती आहे, कुठं काय भाव चालू आहे, या सगळ्या गोष्टी शेतकरी चर्चा करू शकतात.
बरोबर आहे.
मग तुम्हाला माहिती आहे कुठं हा भाव चालू आहे, जेणेकरून शेतकऱ्याची घेताना फसवणूक होणार नाही.
नाही.
हा आपला एक उद्दिष्ट आहे. तुम्हाला जर कधी आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर आणि फॉलो करायला विसरू नका.
आणि मागच्या वर्षी माझ्या मित्रांनं पण लावला होता ना, तर त्यानंच तिकून बीडून ट्रान्सफॉर्म मागवला होता, तर त्यानेच बियाणं म्हणजे खामगावला भरपूर बियाणं दिलं त्याने, तर चांगलं बियाणं निघालं एकदम.
धन्यवाद. हां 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 व्याज दिलं. हां ते तर आहे, तेवढं आहे.
मागच्या त्यानं दिलं मला बियाणं.